गावात राहू नका हा विचार खूप वर्षापासून गावामध्ये चालत आला आणि ह्याच विचारामुळे आजचा युथ गावामध्येच नाही राहिला. तर मी बोलतो अशांचं ऐकू नका. तर मी आपला Dreamer Anmol, जो कधी बिझनेसमॅनच्या नावाने ओळखला जातो तर कधी व्हिडिओ एडिटिंगच्या नावाने ओळखला जातो. तर चला स्टार्ट करूया. विचारामध्ये पडण्यापेक्षा आपण गोष्टीमध्ये पडूया. तर जसं मी बघितलं, सॉरी तर जसं मी बघतो की आपले गावकरी बॉईज थोडे बाहेर फिरायला जातात, गाव सोडून जातात आणि थोडे बाहेर पडतात गावावरून. थोडा गावातला थोडा मोकळेपणा भेटतो ना, बाहेर जायला एक्साइटमेंट असते थोडी. तर याच्यामध्ये आपण थोडं सिरियस टाक असं पण बोलू शकतो, कारण याच्यामध्ये आपण थोड्या गोष्टीबद्दल चर्चा करणार की अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला गावापासून मिळतात, जे लोक बोलतात. हा माइंडसेट क्रिएट केला जातो. पहिली गोष्ट म्हणजे हा माइंडसेट क्रिएट केला जातो की गावामध्ये काय नाही आहे, असं आहे तसं आहे. तर जो जो मुलं असतात आहे ना, तो बाहेर जातात गाव सोडून, तर त्यांच्या माइंडमध्ये हीच गोष्ट असते की गावामध्ये काहीच नाही आहे. तर गावामध्ये तर भरपूर गोष्टी आहेत बघितल्याप्रमाणे, ज्यांना मतलब म्हणजे अशा गोष्टी ज्या भरपूर प्रमाणात आहेत, ज्या की मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. तर गोष्टी अशा आहेत की गाव कधी वेगळं नसतं होत. जसा कोणी एखादा मुलगा बाहेर पडला, गावाच्या बाहेर पडला, तर तो थोडा एक दोन तीन वर्ष राहून जातो. तर त्याच्या माइंडमध्ये तर हेच असतं ना, गावाकडे काहीच नाही आहे, हे आहे ते आहे. तो शहरामध्ये भले तो नाईन टू फाय जॉब करत असेल, फॅमिली प्रॉब्लेम झेलत असेल, एक एक टाईमचं जेवण नसेल करत, तरी तो इकडे आल्यानंतर ॲज अ गुड लाईफ तो शो करतो फॉर एव्हरीवन. तर हा गलत पॉईंट आहे. तर हा गलत पॉईंट कुठून सुरू होतो? गावामध्ये काय नाही आहे. तर हाच माझा दृष्टिकोन सांगण्याचा हाच आहे. कारण गावामध्ये जसं आपण बघतो मुलं जातात बाहेर, आपण आपणही जातो बाहेर, थोडे चेंजेस येतात, म्हणजे बदल येतो गोष्टींमध्ये, बदल होतात. हां, ही गोष्ट मान्य आहे की वेळेनुसार गोष्टीमध्ये बदल होते, माणसामध्ये पण होतात आणि परिस्थितीमध्येही होतात. बट माझा हा पॉईंट आहे की बदल प्रत्येक गोष्टीत होतात, गावामध्येही बदल होतात, होतेही आहे. पण ॲज अ संस्कृती, परंपरा, चांगल्या गोष्टी त्या गावाकडेच असतात. कारण जसं माझा एक्सपिरियन्स नाही बोलला, मी मुंबईमध्ये राहतो, हे करतो ते करतो, भरपूर लोकांना भेटतो, पण भरपूर लोकांना भेटतो पण असं नाही आहे की ते लोक मला असं नाही वाटत की ते लोक माझे आहेत.
ते लोक परकेच वाटणार, कारण तिथे हटा हजार कॅटेगरीचे लोक असतात, तिथे कोणापाशीच वेळ नसतो. एकतर आता इथे एक पॉईंट असणार की वेळ वाया घालायचा काय, है ना. मी असंही नाही बोलत आहे, वेळ वाया कोणीच नाही घालू, वेळ सर्वांचा महत्त्वाचा आहे. पण ह्या टायमानुसार जे चेंजेस पडतात त्या चेंजेसवरती मी बोलणार आहे. चेंज काय पडतात, जर एक मुलगा माझ्यासारखा माझ्यासारखा बाहेर पडतो बाहेर पडतो तर तर थोडा चेंज होतोच, मान्य आहे, चेंज होतो बोलण्या याच्या त्याच्यामध्ये, नवीन लोकांना भेटतो बाहेर, चार लोकांसोबत तो कम्युनिकेशन करतो, त्याच्यासोबत कॉम्बिनेशन जमवतो. तर त्या कॉम्बिनेशन जमवण्याच्या नादामध्ये जे गावातला जो संपर्क असतो तो अशा प्रमाणातून तुटतो की जो कधी नव्हताच तो असा दाखवतो, I am very changed. So मला हे नाही सांगायचं आहे चेंज व्हा, चेंज कोणी व्हा, मला काय नाही आहे. But tips for the गावकरी बॉईज की माझा हा वयात ज्यांना माझ्या गोष्टी आवडल्या त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात, ज्यांना नाही आवडल्या ते कमेंटमध्ये सांगूही शकतात की भावा ही तुझी गोष्ट बरोबर नाही आहे, ही तुझ्या वयानुसार तुला कळालेली नाही आहे, है ना. तर भेटूया. तर व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, ही जी उडी घातलेली आहे ना मी, ही एका वर्षा अगोदरची आहे. तर आज थंडी खूप होती गावाकडे पाऊस पडल्यामुळे. तर मला सांगायचं एवढंच आहे की उडी तीच असू शकते पण व्यक्ती तो नसतो. तर आज माहिती आहे काय होणार आहे, तर आज भरपूर गोष्टींचा, सिरियस गोष्टींचा धमाका होणार. So let start. तर आज आपण अशा ठिकाणी आलो जिथे भरपूर शांतता पडलेली आहे आणि इथेच बसून आपण चर्चा करणार. आणि चर्चामध्ये एक गोष्ट पॉईंट असणार, tips for the गावकरी boys, not for everyone. तर याच्यामध्ये टिप्स देण्या अगोदर मी हे सांगणार की माझ्यापेक्षा मोठे असू शकतात व्हिडिओ बघणारे आणि छोटे असू शकतात. तर युरि म्हणजे सर्वांचा एक्सपिरियन्स बाकी गोष्टींमध्ये वेगळा असू शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही मोठे असाल तर टिप्स तुम्ही ऐकूही शकता किंवा कमेंटमध्ये टिप्स देऊन तुम्ही निघून जाऊ शकता. So start.
तर मी आज अशा शांत ठिकाणी बसून थोड्या सिरियस गोष्टीबद्दल डिस्कस करणार फॉर the गावकरी बॉईज. तर आपण सुरुवात कुठून करणार? आपण सुरुवात करणार गाव सोडण्यापासूनच सुरुवात करणार, कारण भरपूर आपल्याला गोष्टी हा माइंडसेट क्रिएट केला जातो जो की गावामध्ये काही नाही आहे. तर या गावामध्ये काही नाही आहे ह्या माइंडसेटमुळे, म्हणजे ह्या गोष्टी ऐकल्यामुळे थोडा आपल्या मुलांचा माइंड चेंज होतो या गोष्टीमध्ये की गावामध्ये काही नाही आहे. माझा एक्सपिरियन्स, फर्स्ट एक्सपिरियन्स ह्या गोष्टीपासून होतो. मी बिमार पडलेला होतो आणि मी मुंबईला ॲडमिट होतो, तर तिथं ठीक नाही झालो मी. तर हा एक्सपिरियन्स आहे गावाकडे. मी गावाकडे आल्यानंतर ठीक झालो. तर ह्या एक्सपिरियन्समुळे मी ॲम्बियन ही जर्नी स्टार्ट केली. ठीक आहे. तर गोष्टीमध्ये मला एवढं सांगायचं आहे की आपण बाहेर पडतो ना, तर बाहेर पडतो, आपण जातो बाहेर, अगोदर एक किंवा दोन महिने राहून बघतो बाहेर की बाहेरचं वातावरण, लोकं कशी आहेत, हे एक किंवा दोन महिन्यामध्ये आपल्याला समजून जाऊ शकते, म्हणजे समजून जाते, एक्सपिरियन्स होऊन जातो. कारण जेव्हा नवीन नवीन माणूस गावाच्या बाहेर पडतो, तर गावाच्या बाहेर पडल्यानंतर ना तो त्याला एक्साइटमेंट असते प्रत्येक गोष्टीची, इथे जाणे तिथे जाणे, थोड्या वाईट गोष्टी करण्यामुळे बी त्याचा इंटरेस्ट वाढतो, अशा गोष्टीमध्ये इंटरेस्ट वाढतो. आणि असेही काही असतात गावकरी बॉईज जे की चांगल्या गोष्टीचा स्वप्न घेऊन जातात गावापासून, है ना. मी असेही नाही बोलत की बाहेर गावाबाहेर कोणी जर मुलगा जात असेल तर तो वाईट गोष्टीच करणार नाही. भरपूर आपले गावकरी बॉईज स्वप्न घेऊन जातात मोठी मोठी. आणि एक पॉईंट आहे की त्यांना ना ते गावामध्ये याच्यामुळेही येत नाहीत की त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं नसते. आणि जो मुलगा स्वप्न घेऊन तिकडे प्रयत्न करता करता गावामध्ये येतो ना, तर जेव्हा गावामध्ये येतो तर त्याला नाही वाटत गावामध्ये, कारण तो लाईफमध्ये सक्सेसफुली नसतो. कारण तो निघालाच त्या लक्ष जो असतो ना, स्वप्नामागे निघाला असतो तो, तर त्या स्वप्नामुळं तो पूर्ण होईपर्यंत गावात त्याला येऊ वाटत नाही. जो तेव्हा गावात येतो तर त्याला नर्वस फील होतं, त्याला असं वाटते की सध्या आपली इज्जत काय नाही आहे गावामध्ये, असले तसे तरी त्याला ओव्हरथिंक होतं त्याच्या माइंडमध्ये. तर हा गलत पॉईंट आहे, कारण गावामध्ये तुम्ही बघसाल तर भरपूर लोक आहेत जे स्वाभिमानाने जगतात, इज्जतीने जगतात आणि काही नसूनही सुद्धा ते लाईफमध्ये जगतात चांगल्याप्रमाणे, स्वप्न घेऊन जगतात भरपूर. असं नाही की आपले जे मोठे स्वप्न असतात ते पूर्ण नाही होत फॉर गावकरी बॉईज, कारण आपले खूप सारे स्वप्न असतात लाईफमध्ये की जशी आपण बाहेर लाईफ बघून बघून येतो ना, तर ती लाईफ आपल्याला इत इतकी इन्स्पायर करते अंदरून, आपण इन्स्पिरेशन घेतो त्या गोष्टीवरून की ही गोष्ट माझ्याकडे असली पाहिजे.
ही गाडी, ही कार, या सर्व गोष्टी माझ्याकडे असल्या पाहिजे, बेस्ट लाईफ असली पाहिजे. जी आपण बाहेर बघतो बाहेर बघतो आपण की यार हा मुलगा माझ्या एजचा आहे, आपण थोडं कम्पेअर करतो. आणि मला एवढं सांगायचं आहे, जे पोरं म्हणजे जे मुलं आहेत आहे ना, जे थोडं खोडकरी आहेत, बाहेर जाऊन खोडकरी करतात, तर त्यांच्यावरती एक रट्टा पडणं गरजेचं आहे, ते कम्पॅरिझनचा. तो जोपर्यंत तो कम्पेअर नाही करणार ना की आपली अवकात काय, आपण करतो काय, आपली काहीच अवकात नाही या गोष्टींमध्ये, तेव्हा जाऊन तो कुठेतरी त्याला समजतं, तेव्हा जाऊन त्याला समजतं की यार बरोबर आहे, मी जे गोष्ट करतोय ती वाईट आहे. तर तशा मुलांसाठी ही गोष्ट बरोबर आहे, त्याने कम्पेअर केलंच पाहिजे दुसऱ्यासोबत. आणि जे मुलं स्वप्न घेऊन जातात ना त्यांना कम्पेअर करायची गरज नाही. जर तुम्ही ह्या गोष्टीमध्येच राहसाल, त्याच्याकडे अशी लाईफ आहे, त्याची किती बेस्ट लाईफ आहे, तो किती लकी होता, तो त्याचा टायमिंग वेळ चांगली होती म्हणून तो पुढे निघून गेला, मीच मागे राहिलो, तर असल्या गोष्टीत नका पडू. कारण आपण आजचा टाईम जो आहे तो गाव सोडून जायचा आहे. कारण गावामध्ये भरपूर लोक दुसऱ्या बाहेर ठिकाणी जातात, तिकडेच राहतात, तिकडेच दोन तीन चार चार पाच पाच वर्ष राहतात. म्हणजे गाव ते असे शो करतात की आमचं कोणतं गावच नाही आहे, आम्ही प्रॉपर एक शहरातले ॲज अ प्रोफेशनल माणसं आहो, असं थोडं दाखवून देतात. तर ती गोष्ट वाईट आहे. गावात एवढं सांगायचं आहे, गाव एवढंही वाईट नसते जेवढा आपण विचार करतो गोष्टींबद्दल की यार गावामध्ये अशा गोष्टी झाल्या. तर माझ्या जर माझे जे एक्सपिरियन्स आहे ते मी आता शेअर नाही करणार, पण मी कधीच त्या गोष्टींना कधी अशा निगेटिव्ह वे नाही घेतले. प्रॉब्लेम्स असतात गावाकडे, होतात, पैशाची कमी, अशा गोष्टी येतात. मुलांना थोडी लाईफस्टाईल मेंटेन करायसाठी थोडं बाहेर जावं लागतं, तर ते बाहेर जाण्यासाठीच ते तिकडे वळतात. कारण तिकडे असा होतो ना की लाईफ ट्रान्सफॉर्मेशन. आता <laughs> इथे बोलतील की मला एवढा गावाचा उत्साह काय, कारण मला एक सांगायचं आहे, एक गोष्ट सांगायची थोडी गहरी बात <laughs> ठीक आहे. तर ही गहरी बात हीच आहे की जसं तुम्ही बाहेरचे जे रिचेस्ट सिटी बघता, लाईफस्टाईल बघता, तर त्या लाईफस्टाईल मागे ना आपल्या गावासारखीच एक स्टोरी असू शकते, जसं मला वाटते. इथे वाशिम शहर आहे है ना, तर ही एक स्टार्टिंग असणार. तर जसे बदल घडतात ना, जसं मुंबई असो, वाशिम असो या दिल्ली असो, तर अगोदर एक गावासारखे, मग नंतर नगर असे होत होत म्हणजे डेव्हलप होत जातात है ना अशा गोष्टी. तर डेव्हलप होता होता ना तर सुरुवात गावापासूनच होते. मला एवढंच सांगायचं आहे की आपण गावात राहू शकतो, भरपूर गोष्टींना स्टा सुरू करू शकतो, असला काही नाही. फक्त आपल्याला विचार कशाचा येतो? चार गोष्टींचा आणि चार विचारांचा. तर चार गोष्टी आणि चार विचार इथे आणि इथे असतात. तर त्यापेक्षा ना जेवढी पॉझिटिव्हिटी मी सांगतो लाईफमध्ये, जी पॉझिटिव्हिटी लाईफमध्ये असते की प्रॉब्लेम्स असूनसुद्धा आपण त्यांना असं मोठ्या प्रॉब्लेमने बघण्यापेक्षा ना त्या छोट्या प्रॉब्लेम बघा. जेव्हा जर तुमचे समजा ड्रीम्स मोठे असतील तर ह्या छोट्या प्रॉब्लेम्स नाही म्हणजे नाही होऊ शकत, ह्या छोट्या प्रॉब्लेम्स काहीच बिघाडू शकत नाही जो मोठा स्वप्नाळू असतो, है ना. आणि जसं बघितल्याप्रमाणे गावाकडे एक गोष्ट असते की आपली लाईफस्टाईल मेंटेन होत नाही, की आपण बघतो आपले मित्र बाहेर जातात, फिरतात, इकडे जातात तिकडे जातात. आता मी सुद्धा फिरतो, बट मी गोष्टींना घेऊन फिरतो जिथून मला गोष्टी शिकायला भेटतील त्या गोष्टींना घेऊन मी फिरतो, आणि ज्या गोष्टी शिकलेला आहे त्या गोष्टींना घेऊन मी फिरतो. तर त्या गोष्टी घेऊन फिरण्यात मजा आहे. आणि मी कुठेच असं सांगितलं नाही की मी प्रॉपर ॲज अ मुंबईचा आहे, <laughs> कधीच नाही. तर मी गावातलं सांगितलं कारण मी गावाकडला आहे आणि मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की मी गावाकडचा आहे आणि गावाकडून मी मुंबईला जातो. आणि जर मी मुंबई सिटीचा असतो तर ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोरच नसतो एक, किंवा घसीपिटी लाईफ जगलेला असतो किंवा नाईन टू फायव्ह जॉब ह्या अशा गोष्टीमध्ये असतो जी भागदौड दुनियामध्ये चालू आहे, तर त्याच गोष्टीमध्ये असतो. दुसरी काही गोष्टच नसते. आणि एक असते की सोशल मीडियावरती मी थोडी लाईफस्टाईल दाखवली असती, थोडा शो ऑफ केला असता गोष्टीबद्दल, माझ्याकडे हे आहे, हे मी क्लबला गेलो आज, हे गेलो. तर ह्या गोष्टी त्या गोष्टी त्यांच्यासाठी आहे, आपल्यासाठी नाही. आपल्यासाठी कोणत्या गोष्टी आहेत? सुरुवात. प्रत्येक गोष्टीची सुरुवात गावापासून होते. तर इथूनच सुरुवात होते. धान्य असो या म्हणजे धान्य हे थोडं जुनं वळलं आहे, <laughs> तर आता जो आपल्याला खाया प्यायला भेटतं ते ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो मित्रपरिवार असतो तर तो कधीच सोडायचा नसतो, ठीक आहे. कधी सांगता येत नाही वेळ कशी असू शकते. जो आज वेडा वा वाटू शकते तो नंतर कुठे मोठ्या पदावरती जाऊ शकते, सांगता येत नाही. कारण वेळ ही खूप कोणती चांगली असू शकते, वाईट असू शकते, आतला पॉईंट नाही आहे. वेळ तो बदलतो स्वतः. तो जो व्यक्ती असतो, तुमचा मित्र असो या फॅमिलीमध्ये कोणताही असो, ज्याला वेळ समजतो हे समजतो, तर वेळ कधी सांगून येत नाही की वेळेमध्ये कधी बदल होईल. आणि वेळेमध्ये बदल आपल्याला दिसतात, पण जो बदललेला आहे ना, तर त्याला माहीत असते की माझी वेळ कशी बदललेली आहे. सो पॉईंट हा होता की आपला की, आणि इथे भरपूर मुलं बोलतील की भावा मी गावात तर राहील, गावामध्ये तर राहील, गावाचा जो आनंद आहे तोही मी घेईल, सर्व गोष्टी करेल, बट मेन प्रॉब्लेम असते पैशाची, पैशाची प्रॉब्लेम. तर मी एक आयडिया देतो, ज्यांच्याकडे छोटी जरी सेविंग असेल तर तो अगोदर तर फाइंड आउट करा की बिझनेस कोणता मार्केटमध्ये जास्त भरपूर प्रमाणात चालतो. आणि दुसरी गोष्ट ही पण की एक तर लाज सोडावं लागेल, कारण आपल्या मराठी गावकरी बॉईजना ना भरपूर गोष्टींची लाज असते की चार लोगों की चार बातें है ना. तर ते चार लोगों की चार बातोपेक्षा चार पैशाची चार गाड्याची टेन्शन असलेली पुरलेली है ना. तर हा गोष्टीमध्ये पॉईंट आहे. आता पॉईंट आहेच माझ्या गोष्टीमध्ये, हे ओव्हर कॉन्फिडन्स झाला बाबा. तर सुरुवात कशी करू शकता? मी जे सांगतो माझ्या जे माइंडमध्ये आत्ता आहे तर ते आहे क्लोथिंग ब्रँड, म्हणजे कप कपड्यांची ब्रँडिंग, ठीक आहे. तर तुमच्याकडे छोटीशी जरी सेविंग असेल तर तुमची कपड्याची ब्रँडिंग करूनसुद्धा तुम्ही ना एक अच्छा खासा म्हणजे नेटवर्क करू शकता, ठीक आहे. ज्यांच्याकडे सेविंग आहे त्यांच्याकडे बोलतो आहे मी, म्हणजे असं नाही बोलतो की रिस्क घ्या, है ना. तर रिस्क घेतलं पाहिजे, पण रिस्क कसं घेतलं पाहिजे, पूर्ण प्लॅनिंगमध्ये. प्लॅनिंगमध्ये जर तुमचं जर पूर्ण प्लॅनिंगमध्ये असेल की ही गोष्ट कशी करायची, नंतर ही करायची, नंतर ती करायची. आता ही ही ती करण्यापेक्षा मी थो थोडं समजून सांगतो की अगोदर तुम्ही काय करणार, तुमची सेविंग इन्व्हेस्टमेंट जी आहे ती थोडंसं रिस्क घेऊन कपडे घेणार, ठीक आहे. मग नंतर तुम्ही थोडं मार्केटमध्ये घिसपीट करणार. तर मार्केटमध्ये घिसपीट करून ना थोडी तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती थोडी होऊन जाईल तुमच्याकडे जमा. तर त्या त्यावरनं तुम्ही ना थोडा सोशल ब्रँड बनवा. सोशल ब्रँडमध्ये ना भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाहायला भेटतात, कारण all the on social media, कारण आजचा टाईमच तो आहे, ठीक आहे. मी जरी आज जरी सांगत असेल तर ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पो पोचव मी पोहोचवत आहे, ठीक आहे. तर सोशल ब्रँडिंग, तुम्हाला थोडे प्रमोशन्स वगैरे याच्यामध्ये थोडे म्हणजे ब्रँडिंग लाँग टर्म विजन असला पाहिजे. असं नाही की शॉर्ट टर्म असला म्हणजे झालं तर, किंवा असं नसलं पाहिजे एका महिन्यामध्येच डाऊन बॅकअप, म्हणजे असाही माइंड नसला पाहिजे गिवअपवाला. तर नेव्हर गिवअपवाला माइंडसेट असला पाहिजे की मी जर कोणती गोष्ट सुरू करत आहे ती मी असं नाही बोलत बिझनेससारखीच, तर स्टडीमध्ये पण सांगतो आहे. तर स्टडी अँड स्टडी मी पण करतो आहे अँड स्टडी माझी पण कंटिन्यू आहे. तर स्टडीमध्ये पण आपण नेव्हर गिव अपवाला ॲटिट्यूड ठेवलाच पाहिजे. आणि ज्या मुलांना वाटते की यार मी भरपूर शाळा शिकलेला आहो, एज्युकेशन माझं कंप्लीट आहे, ग्रॅज्युएशन आहे, सेकंड इयर, माझ्याकडे डिग्री आहे, हे आहे, तर भावा एज्युकेशन कधीच वेस्ट जात नाही, ते लाईफमध्ये कामा येतच. माझे एक टीचर होते, ते सांगायचे की नॉलेज कधी वेस्ट जात नाही. हाच एक पॉईंट आहे. तर आपण सांगत होतो की बिझनेसबद्दल. तर बिझनेस जर तुम्हाला थोडा अदर साईड इन्कम जनरेट करायचा असेल तर तर ही टिप्स वापरू शकता थोडीफार. जेवढी मला माहिती तेवढी सांगतो आहे, बाकी तुम्ही सर्च आउट करू शकता. थोडं तुम्ही काफी प्लॅटफॉर्मची हेल्प घेऊ शकता, गुगलसारखी याच्यावरून, यूट्यूबवरती तुम्हाला मिळून जातील क्रोट, म्हणजे विदाऊट इन्व्हेस्टमेंट तर कोणता बिझनेस नाही आहे, हे तर मी अगोदर सांगतो आहे. विदाऊट बिझनेसवाला बिझनेस तर एकच आहे. तर मी सध्या एवढंच सांगणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल अजून माहिती तर तुम्ही कमेंट किंवा मला पर्सनल मेसेज करू शकता. मी पर्सनली जेवढी होईल तेवढी हेल्प करू शकेल. सो आपला पॉईंट होता, आपण पॉईंट हे होता, माझ्या पॉईंट पॉईंटने थकले असताल ना तर थकू नका, थकसाल तर बसा. प्रत्येक गोष्टीमध्ये खचून जाण्यापेक्षा ना प्रत्येक गोष्टीमध्ये नव्याने सुरुवात करायची हिंमत ठेवा, तेव्हा जाऊन कुठेतरी आपला गावकरी बॉईज बनणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ती मेन गोष्ट सांगणार आहे, स्किल्स. तर फॉर the गावकरी बॉईज की यार स्किल्स ज्या तुम्ही आजकाल बघताय, skills skills degree not important, skills important, but I say की तर डिग्री इम्पॉर्टंट आहे, कारण एज्युकेशनशिवाय दुनिया तुम्हाला समजायला वेळ खूप लागतो, ठीक आहे, कारण एज्युकेशनमुळेच आपल्याला गोष्टी समजायला लागतात. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा बाहेर पडतो तेव्हाच आपल्याला माहीत पडतं की स्किलसारखी काही गोष्ट आहे या दुनियामध्ये. तर या स्किल्सचा वापर कुठे केला जातो, हा म्हणजे स्किल्स आहे काय नेमकी? तरी स्किल्स जी आजकाल दुनियात बघायला मिळते, तुम्ही ऐकलं असेल body language, eye contact, eye contact आणि जसं की तुमची कम्युनिकेशन स्किल, कॉम्बिनेशन कसं करता, कम्युनिकेटच कसं करता लोकांसोबत तुम्ही, आणि तुमचे जे काय रिलेशन कसे आहेत लोकांसोबत. तर ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्किल्स आहे. तुम्ही जसं की आपण जगतो है ना, जसं आपण दुनियामध्ये जगतो तर तर ते स्किलवरती जगू शकतो आपण, माझं हे म्हणणं आहे. ठीक आहे. तर जे स्किल्स आहे ते इम्पॉर्टंट काय आहे, कारण आजचा टाईमच तो आहे. कारण आजच्या टाईममध्ये बघायला मिळतं यार की स्किल्स असल्या पाहिजे. असं नाही की बोलत मी त्या गोष्टींना नाही बोलत आहे, डिग्री not important. तो आता तुम्ही बघता सोशल मीडियावरती की तो असा तुमच्या डिग्रीवरती <laughs> गेला होतो, तसं नाही बोलत आहे. ठीक आहे. तर डिग्रीसोबत तुमच्याकडे स्किल्स पण असल्या पाहिजे. त्या स्किल कोणत्याही असू शकतात, तुमच्या अंदरमधली कला असू शकते, तुमचे रिलेशन बिल्ड करणं लोकांसोबत. आता मला ज्या माहीत आहे, मला माझ्या माहीत आहे स्किल्स माझ्या अंदर काय आहे, तर माझ्या जो आहे ना ते थोडं एकटेपणात आहे, तर मला आवडतं. आणि ज्या स्किल्स आहेत त्या मला माहिती आहे, आणि या स्किल्स आणि एकटेपणाचं कॉम्बिनेशन जमलं थोडं, तेव्हा जाऊन मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ <laughs> बनवतो आहे. ठीक आहे. सो मला सांगायचं एवढंच आहे की कोणतीही गोष्ट असो, जी गोष्ट जमत नसेल, म्हणजे भरपूर वर्षानंतर जर जमत नसेल तर नव्याने ऑप्शन ठेवा लाईफमध्ये. Because यार जसं आपण बघतो, जेव्हा एक मुलगा बाहेर जातो, शिकायला जातो किंवा काही करायला जातो, काम करायला जातो, जॉबच्या भरोशावरती जातो बाहेर शहरामध्ये, तर तो त्याच्यावरतीच अवलंबून होऊन जातो. सेकंड ऑप्शन लाईफमध्ये ठेवत नाही. आणि इथे असेही बोलणारे असतील, only one one not the one option. थोडी इंग्लिश वीक आहे आपली, तर आपण परफेक्ट करणार. तर असला काही पॉईंट की मी मी एकाच ऑप्शनवरती करू शकतो. जर मी थोडी मोठी गोष्ट बोलू
आपण तर छोटे आहोत.
तर मोठी गोष्ट करतो. तर मोठी गोष्ट ही आहे, जर जे तुम्ही रिचेस्ट मॅन्स म्हणजे अमीर लोक बघता है ना, ते जे अमीर लोक असतात ना, तर त्यांच्याकडे ना एक ऑप्शन कधीच नसतं. एक ऑप्शन लाईफमध्ये ठेवतच नाहीत कधी. त्यांच्याकडे इन्कम सोर्स एक कधीच नसतो. एका इन्कम सोर्सवर कधीच ते डिपेंड राहतच नाहीत. Because एका इन्कम सोर्सवर डिपेंड राहून ते म्हणजे अमीर होणं पॉसिबलच नाही. जर तुम्ही कोणती गोष्ट सुरुवात कराल तर एका गोष्टीवर डिपेंड नाही राहायचं कधीच. मग मला जे वाटतं ते सांगतो आहे. जर तुम्हाला वाटत असेल की एका ऑपो ऑप्शनवर आपण डिपेंड राहू शकतो तर राहू शकता.
जास्त सिरियस झाला का? बघा, आपण सिरियस गोष्टी बोलू शकतो, पण सिरियस गोष्टी कोणाला आवडत नाहीत. <laughs> तर याच्यामध्ये जो फरक दिसतो ना, तो पूर्ण माइंडसेटवरती बघायला मिळतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की की लाईफ स्टोरी मेंटेन करणं खूप कठीण वाटतं एक वेळेवरती, की माझी लाईफ कोणत्या डायरेक्शनने चालली, ना माझ्याकडे कोणी सांगणार आहे, ना गायडन्स करणार आहे, ना मला रस्ता दाखवणार आहे. तर मी बोलतो, that's God plan baby. भलेही तुला गावामध्ये कोणता सपोर्ट नसेल मिळेल, जेव्हा तू एकट्यामध्ये सुरुवात करायला हिंमत ठेवशील ना, म्हणजे जेव्हा ती हिंमत येऊन जाईल ना तुझ्यामध्ये, तर तेव्हा तुला कळेल की एवढी गरजही नव्हती दुनियेत जेवढा मी विचार करत होतो. तर हा थोडा सिरियस टॉक आहे. तर बोलायचं हे की सुरुवात करा, मला एवढं सांगायचं आहे. लाँग टर्म व्हिजन बनव बनवा लाईफमधनं, लाँग टर्म गोल्स असले पाहिजे. वय मॅटर नाही करत की तुम्ही कोणत्या वयामध्ये कोणती गोष्ट सुरू करताय, फक्त मेन गोष्ट ही सुरुवात करण्याची गरज, आणि ती गरज एक दिवस नक्की तुम्हाला दाखवून देते की यार लाईफमध्ये आपल्याला किती गोष्टींची गरज होती, त्या गोष्टींची गरज आहे. आणि मी सांगतो, ज्या गोष्टींना आपण स्वप्न बोलतो ना, ते ती स्वप्न नाही आहेत, माझ्या दृष्टिकोनातून त्या आपल्या गरजा आहेत. तर स्वप्न आणि लाईफमध्ये स्वप्न असलेच पाहिजे बाबा, तू कोणत्याही परिस्थितीमध्ये असो, परिस्थिती मॅटर नाही करत, सिच्युएशन मॅटर नाहीत करत, प्रॉब्लेम्स मॅटर नाहीत करत, फक्त लाईफमध्ये स्वप्न असणे गरजेचं आहे. आणि ज्या दिवशी ते स्वप्न पूर्ण होऊन जातात ना, तेव्हा वाटतं, तेव्हा माहिती पडते की यार मी करून दाखवलं आहे ह्या गोष्टी. ठीक आहे, तर मला भरपूर गोष्टी सांगायच्या होत्या, पण आता वेळ खूप झालेला आहे आणि मी खूप ट्राय करेल ज्या गोष्टी माझ्याकडून शेअर करणं होतील तुमच्यापर्यंत फॉर the गावकरी बॉईज. तर पुढचे व्हिडिओज असेच थोडे स्ट्रॉंगली बनेल, जे तुम्हाला हेल्प करतील. So bye bye, tata, take care.
Erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're